जो लोकांचा क्रिटिसिझम आहे बेसिकली होमिओपॅथीबद्दल, तर तो हाच येतो ना सर की अ, त्यामध्ये ते डेली लाईफ चेंज करतात, डेली रुटीन चेंज करतात.
हम्म.
They are not treating the diseases, they are not dealing with the diseases, they are treat dealing with their daily life.
हम्म. हम्म. Correct.
Means त्यांचे हॅबिट्स काय आहेत, त्यांचे हॅबिटॅट्स काय आहेत.
हम्म.
मग अ, ह्यामध्ये प्रिकॉशनर्स किंवा डील करण्यासाठी लागणाऱ्या गोळ्या ह्या होमिओपॅथी आहेत की एक चेंज हॅबिट आहे?
हम्म. अ, मुळात कारणांपैकी जसं मी बोललो की एक्साइटिंग कॉज आणि मेंटेनिंग कॉज, तर याच्यामध्ये काय येतं ना की लाईफस्टाईल जर समजा तुमची फार खराब असेल तर याला आपण लाईफस्टाईल डिसऑर्डरमध्ये बरेचसे आता आजकाल खूप कॉमन आहेत आजार, जसं की पीसीओडी आहे, हायपर ॲसिडिटी आहे, डिस्पेप्सिया आहे, मल्टिपल असे आजार आहेत ना आजकाल की ज्यांना आपण लाईफस्टाईल डिसऑर्डरमध्ये मोड मोडतात जे आजार. तर मग अशा आजारांना खरं बघायला गेलं तर त्यांची लाईफस्टाईल नीट करणं सुद्धा आवश्यक आहे. जर आपण फक्त त्यांना मेडिसिन देत राहिलो, त्यांचे सिमटम्सची टोटॅलिटी घेतली, त्यांना मेडिसिन दिली, पण त्यांना फरकच नाही पडणार because त्यांचं लाईफस्टाईल ठीक नाही. सो पहिले लाईफस्टाईल सुद्धा ठीक करणं आवश्यक. सो लाईफस्टाईल जर म्हणजे तो कॉज झाला ना त्या सगळ्या मेन.
हम्म.
समजा एखादी व्यक्ती म्हणते की मला ऍसिडिटी होते, ऍसिडिटी होते आणि तिखट खाणं बंद करत नाही, नॉनव्हेज खाणं बंद करत नाही, बाहेरचं सगळं खाणं चालूच आहे, तेलकट ऑइल, बाहेरचं जंक फूड, फास्ट फूड सगळं खाणं चालू आहे आणि एक साईडला मेडिसिन पण चालू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मेडिसिनचं काम काय आहे की त्या प्रॉब्लेमला, त्या पेशंटला त्या आजारातनं बाहेर काढणं.
हम्म.
त्या आजारात पडायचं की नाही पडायचं हे पेशंटच्या सवयींवरती पण डिपेंड करतं. सो The cause, जसं मी म्हणलो, मेंटेनिंग कॉज आणि एक्साइटिंग कॉज.
हम्म. हम्म. हम्म.
सो तो मेंटेनिंग कॉज झाला त्या आजाराचा.
हम्म.
सो तो मेंटेनिंग कॉज त्यांना रिमूव्ह करणं आवश्यक आहे. असं नाही म्हणत की पूर्ण झिरोच करा, बट समहाऊ तुम्हाला थोडंफार प्रमाणामध्ये त्या गोष्टींना कमी करावंच लागेल, सो that तुमची सिस्टीम त्या ऍक्सेप्टन्स मोडमध्ये येईल की तुमची हार्मोनियस बॉडी, माइंड सगळं व्यवस्थित काम करेल.
हम्म. हम्म. सो बेसिकली सवय बदला, संगत बदला, आयुष्य चांगलं होईल.
येस, करेक्ट.
<laughs> सो ठीक आहे.